जायचं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने मला तिथे बोलावलेलं आहे. पण तिथे मला बोलावल्यानंतर मी काय केलं हे त्यांना जोपर्यंत मी सांगत नाही ना, तोपर्यंत त्याचा काही उपयोग नाही. त्यांना ते कसं पोहोचलं असेल? मी तर काही कुठे असं ढूंढून पाठवलं नाही. ॲप्लिकेशन दिलेलं असतं, पण ॲप्लिकेशनमध्ये मी काय केलं त्याची चौकशी तर ते करतातच. त्यावेळेला माझं जर का डॉक्युमेंटेशन व्यवस्थित असेल, तुम्हाला सरांना विचारते, मॅडम तिथे येऊन गेल्या, बघून गेल्या, अनेक केवळ इथेच नाही अनेक ठिकाणी जाऊन बघून गेल्यानंतर त्यांनी मला रेकमेंडेशन दिलं. तर हे रेकमेंडेशन देणं महत्त्वाचं असतं आणि तुमचं रेकमेंडेशन इतरांनी देणं हे महत्त्वाचं असतं. मला एक गोष्ट सांगा, छावाच्या माउथ पब्लिसिटीचा खर्च किती आला असेल हो? काहीच नाही. तसा खूप खर्च छावाचा केला होता का त्यांनी? नाही केला. पण तोंडोतोंडी आपण एकमेकांना सांगितलं, सोशल मीडियावर टाकलं, एवढे धडाधड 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 पोस्ट आले, इन्स्टा आले, टिकटॉक आले, सगळं आल्यानंतर मग आता छत्रपती संभाजी महाराजांची सिरियल पण यायला लागली, शिवाजी महाराजांची यायला लागली, ताराराणीची यायला लागली. म्हणजे हे सगळं का यायला लागलं? तर आपण ऐकायला लागलो म्हणून, आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला म्हणून, आवड निर्माण झाली म्हणून, उत्सुकता निर्माण झाली म्हणून. तर हे सगळं निर्माण करणं ह्याच्यासाठी खरेपणा लागतो आणि तो खरेपणा आपल्यामध्ये ह्या अशा सगळ्या गोष्टींमध्ये येतो. तुम्ही इथे आलात, मी असं म्हणेन की मी तुम्हाला एक अशी विनंती करू इच्छिते की तुम्ही 2 जणांना अजून रेकमेंड करा की विश्वकर्मामध्ये तुम्ही जा आणि तुमचं काम करा. जेवढी पब्लिसिटी आणि फोनाफोनी आम्ही करतो त्याच्यातनं फक्त 2 किंवा 5%च आम्हाला यश मिळतं. सरांनी मला सांगितलं 400 फोनमधून 10 जण आली, बरोबर? म्हणजे आम्ही किती फोन केल्यानंतर किंवा किती लोकांपर्यंत गेल्यावरती जर का एवढा आम्हाला रिस्पॉन्स असेल, पण तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर टाकला तर किती जणांनी मला सांगा? तुम्ही 10 जण आहात, बरोबर? कमीत कमी तुमचे 1000 तर कॉन्टॅक्ट्स असतील का नाही प्रत्येकाचे? तुम्ही जर का ते सर्टिफिकेट आणि मी कसा चांगला अनुभव घेतला हे जर का तुम्ही तिथे टाकलं तर 1000 लोकांपर्यंत पोहोचेल. त्याच्या तिथे तुम्ही पत्ता दिलात की हा इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तिथे लोक येतील. असोसिएशन्स असतात तिथे सांगा, त्यांच्यातर्फे कार्यक्रम करू शकतो आपण वेगवेगळ्या प्रकाराने. आपले सगळ्यांचे जे आपण असं म्हणतो ना की आपल्याकडे असोसिएशन असेल पण तो आपले व्यावसायिक असतात, समव्यावसायिक असतात, त्यांच्यामध्ये हा शब्द वापरा. मला तर असं वाटतं की बाकी कोणत्याही पब्लिसिटीपेक्षा mouth publicity is the best. Laapataa Ladies एक उत्तम उदाहरण आहे त्याचं. सुरुवातीला काही चालला नाही पिक्चर थिएटरमध्ये, पण तोच पिक्चर OTTवर का चालला? कारण की लोकांनी त्याची पब्लिसिटी तेवढी केली आपापल्या माध्यमात एकही पैसा न घेता. तसं तुम्ही करायला पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला चांगलं यश मिळू शकतं असं मी तुम्हाला सांगते. बाकी मी काही भाषण वगैरे करण्याच्या